जिल्हाध्यक्ष देऊन हा मान सन्मान केला जातो. विशेष पुरस्कार आईंना जाहीर करताना अतिशय
तर आज कित्येक वर्षापासून कामासाठी लढा देतोय, 2013 पासून कामासाठी भांडत आहे, त्याचा निकाल लागून सुद्धा तिकडे दुर्लक्ष केलं जात आहे. मी माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की लवकरात लवकर प्रसार माध्यमाला विनंती करतो की पुणे महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्याची कानटोकरणी करून सफाई कामगारांना त्वरित कामावर घेण्याचे आदेश देण्यात यावे, अशी मी आपणापुढे विनंती करतो.
तेव्हापर्यंत 442 कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करत नाही, मी तेव्हापर्यंत स्वच्छ बसणार नाही, मी स्वस्थ बसणार नाही. मी मंत्रालयामध्ये आझाद मैदानमध्ये जाऊन वेळ आला माझा जीव गेला तरी चालन, परंतु कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही.
संघटना ही वैयक्तिक स्तरावर स्थापन झालेली आहे. ह्या अगोदर दुसऱ्याच्या झेंड्याखाली काम करत होती, परंतु राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून मला घोषित केल्या कारणास्तव ह्या वर्षी पुरस्कार त्यांना फक्त मानपत्र, श्रीफळ आणि साडीचोळी देऊन करण्यात आले. ह्याच्या पुढे दुसरं वर्ष म्हणून पुढच्या वेळेस त्यांना आर्थिक बाबतीत संसारामध्ये जे काही उपयोगी वस्तू पाहिजे त्या देण्यात येणार आहे. जे काम करत असताना काही लोकांना रोग झालेला आहे त्यांचा अर्धा खर्च संघटनेमार्फत केला जाणार आहे. त्यांच्या मुलांचं शिक्षण एक वर्षाचे हमी म्हणून आम्ही स्वीकारून घेणार आहे.
पास होणारा हा विद्यार्थी आहे.